की महानगरपालिकेवर गेली कित्येक वर्ष या विरोधी पक्षाची सत्ता असताना सुद्धा त्या पाचशे सात माझ्या कर्मचाऱ्यांना, त्या रोजंदारीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कुणाला न्याय द्यावा असा वाटला नाही. मात्र त्यांच्या रक्षणासाठी, त्यांचं कल्याण करण्यासाठी एकमेव नेता धावून गेला, त्याचं नाव आहे राजेश क्षीरसागर साहेब. आज कोल्हापूरमध्ये आपण पाहत असाल त्या करवीर निवासिनी आई अंबाबाईच्या मंदिराला आज चौदाशे कोटी रुपयांचा निधी माननीय राजेश क्षीरसागर साहेब यांच्या नेतृत्वाने देण्याचं काम केलंय. आज ते मंदिर सुद्धा सुशोभित होत आहे. आज रंकाळ्याचा प्रश्न असेल, जवळपास आजवर अनेक नेत्यांनी दोन ते तीन कोटींच्यावर कोणी निधी दिला नाही, मात्र पंचवीस कोटी रुपये त्या रंकाळ्यासाठी आणून त्याचं संवर्धन करण्याचं काम, त्याचं सुशोभीकरण करण्याचं काम सन्माननीय राजेश क्षीरसागर साहेबांनी केलेलं आहे. आज इथं आपल्या पलीकडे असणारं माननीय क्षीरसागर साहेबांचं ते शिवालय, जनसंपर्क कार्यालय, ते शिवालय आमचं मंदिर आहे आणि त्या मंदिरात बसणारा तो आमचा वाघ हे हा विठ्ठल आहे. त्याला विठ्ठलाची उपमा देण्याचं कारण फक्त एकच, आज महाराष्ट्रावर अनेक तीर्थक्षेत्रे आहेत, आज जगामध्ये अनेक तीर्थक्षेत्रे आहेत, मात्र पंढरीचा पांडुरंग हे एकमेव तीर्थक्षेत्र असं आहे की त्याच्या थेट चरणापर्यंत जाऊन कुणाचीही अपॉइंटमेंट न घेता, कुणाचीही परवानगी न घेता आपण त्याच्या थेट चरणापर्यंत जाऊन त्याचं दर्शन घेऊ शकतो. राजेश क्षीरसागर साहेब या कोल्हापुरात एकमेव असं व्यक्तिमत्व आहे की कुणाचीही अपॉइंटमेंट न घेता सर्वसामान्य नागरिक थेट आमच्या विठ्ठलाच्या त्या ऑफिसमध्ये जाऊन विठ्ठलाशी आमच्या भेटू शकतो आणि आपल्या व्यथा त्यांच्यासमोर मांडू शकतो.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.